ए टोण घ्या ओय बत्ताशा काय खाल्लं? तोंडाक लागला बघ, तोंड पुस चल.
गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? मजेत राहा, एन्जॉय करताय ना? आज सकाळपासून पाऊस नाही आहे, सो आज छान आहे आज वातावरण. पण काय माहिती दुपारनंतर चालू होईल, काय भरोसा नाही. बघा नाम लिया सैतान हजीर. <laughs> पावसाचं नाव घेतलं, पाऊस चालू झाला बघा. राहिलंय ह्या बाजूने आणि पलीकडच्या बाजूने रंगवायचं, आणि ह्याचा सुद्धा खालचा भाग हा बघा, म्हणजे पलीकडच्या बाजूने रंगवायचं राहिलेलं आहे सगळं. ह्याचाही कलर सुकलाय बऱ्यापैकी, हम्म, सुकलाय, लागत नाही आहे कलर आता हाताला. ते काय रेड ऑक्साईड लगेच सुकतं, त्याचा काय विषय नाही. तर अशी गोष्ट आहे सध्याची आजची. आज ह्याचं कंप्लीट करणार, म्हणजे आता एक थोड्या वेळाने, एक पंधरा वीस मिनिटाने कलर करायला घेईन, म्हणजे दुपारपर्यंत ह्याचा कलर पूर्ण होईल. संध्याकाळी जर सुकला तर थोडाफार ब्लॅक कलर मारून घेईन. तो म्हणजे आज हे बघा, ह्याचं कनेक्शन द्यायचा विचार आहे, तो ह्याला स्पीकर वायर जोडून तेवढं करेन, कारण एवढा काही हाय व्होल्टचा तो नाही आहे. कारण काय होतं आहे हे बघा, हा सोल पॅनलवर ना चार्जिंग प्रॉपर होतं आहे, पण या पॅनलवर हे प्रॉपर चालत नाही आहे. हे बघा, त्याच्यामुळे हा एक जुगाड करणार आहे. आणि हे बघा, जरा पार्सलमध्ये कोमेजलेली, पण आता व्यवस्थित तग धरला मधुमालतीने. सो आता ते करायचंच आहे. दोन दिवसात गेट लावलं की हे पण लागून जातील. आणि ते बघा, बरोबर, मेहनतीचं एकतरी फळ आलेलं आहे. ठीक आहे, तेवढं तर तेवढं, त्यात पण आम्ही खुश आहोत. आज सकाळपासून पाऊस नाही आहे आणि कडक ऊन पडलंय, कडकडीत एकदम. हे बघा, एकदम कडक ऊन आहे. आणि त्याच्यामुळे आता चालू झाला आहे यो साबजी. यो बघा,
शिमला मिरच्या झाडाला फुलं यायला सुरुवात झाली आहे. बघूया आता शिमला मिर्च लागते का. बऱ्यापैकी फुलं आली आहेत, इकडे पण आली ते बघा. शिमला मिर्च लागायला लागली आहे थोडीशी, बघा हे बघा. तर बघूया कितपत ह्याचं काय चालतंय ते.
हे बघा, ह्या काय काय ठिकाणी ना ओला आहे कलर. बघू तरीसुद्धा आता थोडंफार थोड्या वेळाने करून घेणार याचं काम. आता जस्ट जेवलो. आज ऊन आहे तर खूप गरम होत आहे. वारा थोडा थोडा सुटलाय, जरा बरं वाटलं, पण खूप ऊन आहे आज. काय होतं माहिती आहे, हे पावसात जे ऊन येतं ना, अगोदर कसं थंड थंड असं, नंतर अचानक ऊन पडतं ना, तर खूप जाणवतं अंगाला. उन्हाळ्यात असं काय नाही होत, उन्हाळ्यात किती ऊन लागलं तरी त्याचा काय दाह जाणवत नाही, सवय झालेली असते शरीराला. पण आताचं हे ऊन आहे ना, असं जाणवतं अंगाला. तर मधुमालतीच्या वेलासाठी ते हे काढावं लागणार आहे सगळं, म्हणजे हे पोल्स काढावे लागणार आहेत, पुन्हा दुसरीकडे जरा सरकावे लागेल, कारण इथपर्यंत त्याची लेंथ येते, तर थोडेसे बाहेर घ्यावे लागतील. सो तसं करून ते बाहेर घेणार आहे. जरासं तो एक पोल काढला, पुढे मार्किंग करतोय, तिकडे लावतोय तो. आता चला दाखवतो. झालेले आहेत एक दोन, थोडेसे जवळपास एक सव्वा फूट बाहेर घेतले आणि तो पण तिकडे बाहेर घेतला. म्हणजे आता प्रॉपर काय माहिती आहे, ह्याचा उजेड ह्याच्यात पण प्रॉपर पडेल. तो थोडासा इकडे होता, तो थोडं पुढे मागे होता, स्वतः प्रॉपर पडेल त्याच्यात. चला आता हे झालेले आहेत. म्हणजे अगोदर हा लॅम्प आहे, इथे नाही कळणार, इथे दाखवतो. पहिल्यांदा हा लॅम्प इथे होता, तो जवळपास एक दीड फूट सरकून इकडे घेतला, कारण जे गेट येणार होतं ना ते मध्ये येणार आहे ह्या भागात, त्याच्यामुळे ते दोन साईडला दोन सरकवले, कारण मध्ये जागा मोकळी केली, कारण एकदा वेल चढला ना वरती की मग सावली त्याची त्याच्यावर पडणार होती, त्याच्यामुळे ते चार्ज झाले नसते, म्हणून त्यांना अगोदरच साईडला केला. आता गेट बसवलंही काम झाला. आणि गेटवर सुद्धा एक सोलरचा एक पॅनल येणारच आहे, त्याच्यासाठी पण मी ते केलं आहे व्यवस्था सोलरचे पॅनल येण्यासाठी. चला प्रॉपरली झालेलं आहे. आता एक जुगाड करायचा आहे तो या फाउंटनचा, सो तो आता बघूया कसा करता येईल तो.
आणि रात्री मग ते पेंट करेन बसल्या बसल्या. कनेक्शन इथे केलं आहे, म्हणजे काढून कनेक्शन केलं, हे हे जुगाड केला, पण प्रॉब्लेम असा होतो आहे की टू पॉईंट फाय केलेलं तर पाण्याचा फ्लो एवढा कमी झाला आहे, तर बघायला लागेल पाच वॉल्ट करून बघायला लागेल आता. पाच वॉल्ट करणार त्याला, मग तो बघूया किती काय होतं आहे ते. म्हणजे हाईट थोडीशी कमी झाली त्याची फाउंटनची, पाच वॉल्ट करणार त्याचा. जुगाड असा झालेला आहे, थोडासा बिनसला आहे, पण ठीक आहे, करत नाही राहिलं तर कळणार नाही की काय करावं लागेल. तर त्याच्यामुळे आता उद्या पुन्हा अमोल दादाची भेट घ्यायची आहे आणि पुन्हा ते करायचं आहे अडीच वॉल्टचं पाच वॉल्ट. मग बघू कसं काय करता येईल त्याचं ते. पाच वॉल्ट केला तरी चालणार आहे, कंट्रोल केला तरी चालणार आहे. मग रात्रीच्या वेळी आता कसा विषय होता, आठ ता आठ नऊ तास चालणार होतं, ते चार पाच तास चालेल, ठीक आहे ना, त्यात काय होऊन जाईल. मग जर आता बॅटरी संपवणार आहे, पाऊस नाही तर म्हटलं चालू राहू दे. चला तर एवढं पेंट झालं आहे, आज काय होणार नाही, कारण काय आलं मगाशी मावशी वगैरे सगळेजण आले तर त्याच्यात वेळ गेला भरपूर, चहा खाणं पिणं त्याच्यात, आणि बोलता बोलता तेवढा वेळ निघून गेला. स्वतः एवढंच पेंट करणार आणि जाळीला पेंट करायला खूप वेळ लागतो, एवढ्यात माझी अख्खी भिंत रंगून झालीस, म्हणजे जाळी रंगवायला वेळ लागतो. आणि खालचं आता उद्या करेन, कारण आता जेवण पण करायचं आहे, चपात्या भाजायच्या आहेत. हां, आता काय झालं आहे माहिती आहे, आता खूप जास्त डिस्टन्स बनवलं आहे मध्ये, तो याच्यासाठी की इथे आता कमान येणार आहे मधुमालतीच्या झाडाची, केवेलीची, त्याच्यामुळे हे डिस्टन्स वाढवलेत आणि हे लॅम्प केलेत कॉर्नरला. हा इकडे कॉर्नरला घेतला, इकडे ह्या साईडला, आणि हा इकडे कॉर्नरला घेतला आहे. आता मध्ये वेल जो येणार आहे कमान, त्याच्यावरती सुद्धा लाईट असणार आहे तोरणाची किंवा अशी, बघू जी आहे ती आहे अवेलेबल दोन तीन, त्यातली एक बसवणार आहे. सो हे जरा थोडेसे लांब घेतले, कारण वेलाचा सावली त्याच्यावर पडली तर त्याचं परत हे होणार, म्हणजे चार्ज होणार नाही, म्हणून ते तसं बनवलं. सो आता बघूया कसं होतंय पुढे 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 पुढे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गेटला रेड ऑक्साईड मारून झालेला आहे फायनली, म्हणजे पूर्ण झालं आहे. ती ही एक बाजू आहे ती पलटी मारूनच करता येईल, कारण यालाच खूप वेळ गेला पेंट करायला, कारण ती खाचा खाचा खळग्यातनं भरायपर्यंत वेळ गेला तेवढा. त्याच्यामुळे आता हे सुकेल सकाळपर्यंत, सकाळी त्याला पलटीवरून काढून ठेवेन कलर, आणि मग थोड्या वेळाने ब्लॅक कलर मारला तरी चालतो. तर ब्लॅक हा का रेड ऑक्साईड लगेच सुकतो दोन तीन तासात, त्याच्यामुळे त्या गोष्टी होऊन जातील.
वरचा टॉप इकडे आहे, त्याच्यावर तो बसणार आहे. खाली हुक वगैरे सगळे प्रॉपरली झालेत. सगळं सामान ठेवूया आतमध्ये, बाजारात जाऊन येऊ जरा. आता जरा फ्रेश होऊया आणि बाजारात जाऊन यायचं आहे. मेन म्हणजे थोडेसे मसाले पाहिजेत, मसाला संपला आहे, म्हणजे भाजका मसाला वगैरे संपला आहे, तर ते घेऊन यायचं आहे. आणि चणे शेंगदाणे ह्या गोष्टी संपलेल्या आहेत घरातल्या, तर त्या घेऊन येणार. आणि याचा जुगाड मी केलेला पण तो फसलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा जुगाड उद्या पुन्हा करावा लागेल की टू पॉईंट फायचं वाढून फाय वॉट करावं लागेल. अडीच वॉटचं केलेला, त्याच्यावर मेन म्हणजे वन पॉईंट एट लिहिलं आहे, one point eight watt volt, आणि आम्ही केलेलं टू पॉईंट फाय, तरीसुद्धा त्याचा फ्लो कमी आहे. तर त्याच्यामुळे आता त्याचा फ्लो वाढवायचा तर फाय वॅटच करणार, काय होईल ते होईल, जळलं तरी जळलं, मग वाटल्यास नवीन घेऊ, पण असा जुगाड करणार. आता हे मधुमालतीचे दोन रोपं आहेत दोन साईडला लावण्यासाठी, आणि हे असं प्रॉपर झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मधुमालतीचे हे लावलेले
खांद्या, पण काय आलं ते जगतच नव्हते. हे बघा इथे एवढी एवढी पूर्ण झुपका झालेला, परत ती मेली. सो आता परत केली, ह्याला पण आता खाली कोंब आलाय कट केल्यावर, पण ती जगत नाही आहे, म्हणून मी आता ऑनलाईनच ऑर्डर केली. हे बघा इकडची पूर्ण याला पानं वगैरे येऊन ही परत मेली. ह्यांचे दिवस रात्र धिंगाण झालं असं फुसुक फुसुक करून. काय रे हा?
मस्त चपाती भाजून झालेत, आता मासे ठेवलेत. हा, आज मासे आणि चपाती, तळलेले मासे आणि मस्त चपाती, मऊ लसलशीत मासे मस्त शिजतात. चला आईला जेवायला वाढलेलं आहे, मासे वगैरे सगळं काढून दिलेलं आहे. चला जेवा आता तुम्ही. हम्म? काय? हम्म. इकडे अजून आहेच थोडेसे कुरकुरीत करायचे आहेत. चला आता आपण पण जेवून घेऊया.
ही मासे नंतर खाणार. आता जरासं तिकलं आणि चपाती. आहा, मस्त. चला, सगळं आवरलं आहे, किचन वगैरे आवरून ठेवलं आहे स्वच्छ करून आज. आता आपण फ्रेश होऊया आणि आराम करूया. अरे देवा, हे घरात घ्यायचंच राहिलं सगळं. हम्म, पहिलं तर ह्याला आतमध्ये घेतलं पाहिजे, मग बाकीच्या गोष्टी. रे बाबा, सगळंच बाहेर राहिलं आज. मशीन बिशीन सगळंच बाहेर राहिलेलं. चला, नशीब बाहेर आलो. बाहेर तर मी रोज येतो व्हिडिओ अपलोड करायला, पण आज जरा लवकर आलो. चला, जाग्या जाग्याला ठेवूया रे बाबा. सगळं त्या कोपऱ्यात असतं. आज नाही, आज ह्याला फोल्ड करून ठेवणार. उद्या पण तिचं काम आहे थोडं.
अरे बेडक्या, जो पार्टनर खया रे, कापूया तुका. अरे तोंडग्या, कापूया तुका. हा कापूया काय? जात आहे ना हो? इलो हय तो जात आहे ना. काय खात? हम्म मी माशांक खातय घालतय तर तुका खाताय तिकडे ना. हम्म लाज वाटतं तुका मेल्या, दुसऱ्यांचा खाता येता. तुका एक दिवस कापतलय मी, कळला? आ मेल्या डोळ्यावर ह्या फिरता बघ मुंगी, तेका तरी हलय टक लावून बघता तडे. भाव खाव गेला हय. चल बघ हलता आल्या डॅमेज झालेलो. कसले डोळे दिसतात बघ त्याचे, भारीच. ए टोणग्या, अय बत्ताशा, काय खाल्लं? तोंडाक लागला बघ, तोंड पुस, चल.
चला, सगळं झालेलं आहे. आई अजून जेवते. माझं आवरलं एक एक, तर आम्ही आता बाकीच्या गोष्टी पण आवरायला घेतो. आंघोळ फ्रेश वगैरे करून मग आराम करायला घेतो. चला, आता पुन्हा भेटू कुठ कुठच्या तरी पुढच्या व्लॉगमध्ये, उद्याच्या व्लॉगमध्ये, कुठच्या नाही, उद्याच्या व्लॉगमध्ये. तर friend, bye bye, good night.